नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे सकाळची, वाजलेले आहेत पावणे अकरा. बाबल्या आज झोपलाय इकडे पाठीमागे, या बघा उठला, त्याला माहिती आहे आता. चला चला, शूटिंगची वेळ झाली बाबुडी, चला. बाबली उठली, लगेच गेली वलती बसायला. चला चला मम्मा, दादाला उठवायचं, दादाला चला, दादाला उठवायला. हं? उठा, चल. तू उठलास ना मग दादाला इकडं. दादा कुठं झोपलाय बाळू? ए बाळू, दादा कुठं झोपलाय? हा त्याला उठव. तू उठलास ना मग त्याला पण उठवायचं. थांब, जा त्याला उठव. समीर दादा कुठं आहे? जा उठव त्याला, उठव. अरे तू पण झोपू नको त्याच्या बाजूला, उठव त्याला. उठव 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 त्याला, त्याला उठव. अरे इथंच झोपला टायगर, तू पण झोपून घेतलं का?
झोप झोप टायगर झोप.
हे उठ टायगर.
झोप.
अरे नको, त्याला सगळे केस लागतात, त्याला उठव.
झोप टायगर झोप.
ए बाबा, तुझं काय झोप टायगर झोप. अरे टायगर झोपायचं नाही बाबुडी, चला आपल्याला काम आहेत. हां तिकडं चल, इकडं इकडं बाहेर कामं नसतात, इकडं चल. सारखं उठसूट बाहेर काय आहे? तो तुला बाहेर, ए तू काल त्याला फिरायला नाही नेलंस? हां ते पेंडिंग आहे काम, चल चल नाही फिरायला आम्हाला, चल जा सुमित त्याच्याबरोबर. सुमित म्हणते काय करता याच्या सुमित बरोबर, हा त्याच्याबरोबर फिरायला जा, त्याला सांग.
नाही सकाळी नाही, नंतर जाणार आहे.
सकाळ बिकाळ नाही होत नाही, जा जा, सकाळचं ऊन कमी आहे जरा.
नाही नको सकाळी ऊन असतं नाही.
अरे त्या झाडाखाली बसव जरा, आण त्याला, तो बिचारा रात्री पण रे येड्यावानी बसलेला, असं काय करतो?
चल.
जा जा, मी इथून बघते हा तुम्हाला. आता इथून बघूया टायगरला आपण. टायगर पिलाय चालली? अरे वा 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 वा. सुमित नेतो मोबाईल माझा. या या, लय खुश लय खुश बाबली. तागुली कुठं चालली? मी येऊ तागू, मी येऊ का? मग आता कुठून गेलाय तो? तो सुमित कुठं गेलाय आणि तो कुठून चाललाय आहे का? गेला.
ठेवू नको तिथं, वरती ठेव, ड्रमावरती ठेव.
काय यश,
ये काय मच्छी
चिकन कडबीस.
चिकन एवढं?
मारते.
हे बघ किती मागं आले ते बघ. हा इतर बादलीत टाक, नाही तर सगळे पळवतील.
टायगर ठेवू इथं काकी. हा,
पार्टी गोऱ्या, पार्टी तुला आज
पार्टी आज दावत, आज दावत सगळ्यांना.
दावत आहे.
हम्म, आज दावत, कुत्र्यांची दावत आहे आज.
हम्म. टायगर तुला पण, टायगरला पण, टायगरला गरम होतंय, बाहेर येऊन बसला इथं थंडाव्याला लादीवर.
टायगर
आणि यश आणि दादा गेलेले चिकन आणि म्हणजे आज त्यांना या लोकांना पार्टी, टायगरच्या फ्रेंड्सला सर्व आहे ना.
सर्वांना पार्टी,
हा टायगरकडून पार्टी.
टायगर कोण पार्टी सगळ्यांना.
हा सगळी सगळी गोळा करून राहणार.
ए टायगर टायगर टायगर,
ए ए
जा तुम्ही आणा तो काय नाही करणार.
जावा जावा तुम्ही, नाही काय करणार.
ए टायगर काय अरे, हे बघा, हे पोरांना लाकडं गोळा करायला लावलीत. कशाला लाकडं रे?
ए, इकडे टायगर टायगर
अरे हा चूल पेटवतोय वाटतं. बापरे बहुत सारं टोप भरून. समीर याच्यात मग भात टाकायची गरज नाही लागणार,
नाही नाही, टाक थोडासा.
थोडासा राईस टाकायचा.
बाहेर येईल.
खरंच ते बघ, हे बघा चिकन खात आहे.
चला बघ
इथं ठेव, इथं ठेव.
खरोखर बोलला तो.
इकडे ये.
अजून आणा. हे बघा इकडे जाव इथं.
बस होईल दादा तेवढ्यात.
या साईडला बघ, या साईडला असेल.
अरे एवढे नाही, दोन तीन तुकडे करायचे त्यांचे.
हा तो बघ, तो बघ, मोठे आहेत ना ते बघ ना, ते मोठे आहे ना, तो बघ, तो मोठा आला.
या पोरांना भुकतोय हा.
ए,
ए ए गप गप जरा गप, दावत आहे आज, दावत आहे गप.
सेट तुझी दावत आहे आज.
तुझ्याकडून दावत आहे आज तुझ्या फ्रेंड्सला. हे बघा, हे मित्र आलेत आपले, मित्रच म्हणते, पोरं आलीत बारकी, त्यांना सांगितलं यांनी लाकडं गोळा करून आण. तर इथं आता तो चूल पेटवणार आहे.
ए पोरा, ए तो तो वरचा आला ना, तो मोठा आला.
समीर कुठं पेटवशील? आपल्या वाट्यावर नको पेटवू हा, खाली तिथं पेटव. हा हा तिथं पेटव, नाही तर वटा काला हो.
दे ना राहुल चूल मला, चूल बनवून दे ना.
हा हा देते, थांब जरा, आले.
हळू नको राहतो, तो येईल मारून.
हा बस झाले, चला.
बस झालं ना,
हा बस झाले, एवढं होऊन जाईल.
तू व्हिडिओ मध्ये आले आता.
हे बघा टोपाला मस्तपैकी साईडनी लिपाण लावलंय. लिपाण म्हणजे मातीचं लिपलेलं आहे असं समीरने.
समीरदानी मेहनत केली एवढी.
हा आणि आता तिथं तांदूळ आहेत, पोरं पण आहेत बघा, पोरं पण बिचारे सगळी हे करतायत, मेहनत करतायत आणि मदत करतायत समीरला. याच्यामध्ये त्यांनी चिकन धुवून ठेवलंय सगळं आणि त्याच्यामध्ये तांदूळ पण आता टाकणार आहे.
एवढे टाकू सगळे.
हा टाक सगळे, दे टाकून, तांदूळ टाक आणि पाणी पण टाकून दे. हा ते बघा येडे पूर्वी एवढं उंचावर केलंय,
अजून किती विटा पाहिजे?
उंच नको जरासं, तिला आग तरी पेटायला पाहिजे ना. पोरं बघा किती मेहनत करतायत, सगळ्या पोरांना दाखव रे.
हा पूर्णवाली नाही ना पण दिली.
हा आण बाबा आण कोणती जाऊ दे, असू दे, आण, चालतंय.
तो एक वीट आणायला गेला.
हा थांबा, सगळ्यांनी जेवून जावा.
हे त्याच्यात मीठ बीट काय हळद मीठ काय टाकलीच नाही. थांब,
ते राहू दे, तू कुठं आला गेली ती टाकता येईल वरतून. सर्वांनी जेवण जायचं.
काकीची चप्पल दिला.
याची चप्पल घातले,
स्पीकरवरून हात का.
हा.
याची चप्पल पाय बघ कुठं चाललंय. यशचा पाय आहे एवढा मोठा, दहा नंबर चप्पल न होय का?
नव्हे. हा.
नाही.
बापरे, काय माहिती आणलेली मी कुठं
माचीस कुठं आहे?
मग ती काकींच्या हातातच होते माती.
गेली. एकच त्याला गाडी होती आधी.
ती एकच होती काठी त्याच्यात.
मी आणते तरी. चूल पेटवायची ट्रिक आहे ही.
खालून टाका ना लाकडांच्या.
नाही थांब, मी वरून पडणार ना प्लास्टिक, तेव्हा ती लाकडं जळणार. तर मी माचीस घेऊन आली, ठेवलेली इथं ना. एकच काडी आहे देवा,
एक काडी भेटला.
प्लास्टिक टाकत राहायचं. ठेवूया.
हम्म.
उठाव रखो या, एक नंबर ना.
हम्म, झालं.
चला आता भे शिजल्यावरती मग आपण सर्व डॉग्सला बोलवायचं आणि मग त्यांना जेवण सर्विंग कोण करणार आहेत?
पळू नको फक्त, चालत ये.
पोरं तुम्ही करणार ना सर्वांनी? तर हे बघा, मला निगेटिव्ह कमेंट करू नका हो प्लीज, कारण जरा जरी व्हिडिओमध्ये थोडं जरी तुम्हाला दिसलं ना तर टायगरला जेवण देत असेल, बाकीच्यांना दिलं नाही, तर त्याच्यामध्ये कसं असतं. आता कालच्या एका व्हिडिओमध्ये कसं आहे, टायगरला आईस्क्रीम दिलं तुम्ही, ते बाकीच्या डॉग्सला नाही दिलं, तर ती येडी होती पाठीमागं. येडीला मी आईस्क्रीम दिलेलं पण ती खाल्लं नाही. ते बिस्किटं खातात, त्यांनी कधी आयुष्यात आईस्क्रीमच खाल्लं नाही, त्यामुळे त्यांना त्याची टेस्टच समजत नाही असं आहे. तर मी तिला दिलेलं त्याच्यात अर्ध त्यातलं काढून सुद्धा दिलेलं, पण नाही खाल्लं तिने, असं आहे. तर हे सगळं तुम्हाला असं वाटतं की हे सगळं काही काही लोकांना असं वाटतं की दिखावा करते ही बाई फक्त सगळं ते तेवढ्या पुरतं, तसं नाही. ही उगाच एवढी मेहनत घेत नाही मी. आज माझं जेवण बनवायचं घरात पडलं, पण समीर बोलला मम्मी आज त्यांना असं असं आपण द्यायचं, म्हणजे ठीक आहे जा घेऊन ये आणि देऊया. प्लीज एखाद्या व्हिडिओ मागचा हेतू तुम्ही समजून घ्या आणि त्याच्यानंतरच कमेंट करा बस. माझं जेवण झालेलं आहे, माझ्या बाबल्याचं पण जेवण तयार आहे आणि बाबल्या माझ्या मागे येऊन बसलाय. बाबली जेवायची तुला? जरी जिबल्या चाटते जिबल्या चाटते, जेवायचे जेवायचे. कुठं पाणी पितो? जा पाणी पिऊन ये जा. बाबली ये जेवायला ठेवली इथं. आया अगं माझं गुन्हाचं लेकरू, खा खा. त्यांचं बाहेर चाललंय ना, ते काय त्यांचं तिकडं.
हो, काय काय पोर आहे तिथं, पोर आहे तिथं.
हा ए झाली का नाही बिर्याणी?
झाले झाले.
झाली ना?
हो, एक नंबर बिर्याणी
हा, सर्वांनी पंक्तीला बसा आता.
बनवले बिनी.
आता संख्येला येतो खायला थोडी.
सगळ्यांना घेऊन या खालून काजळ्या बिजळ्याला.
या चला पब्लिक.
जास्त लोक
बिर्याणी एक नंबर आणली.
हा
एक नंबर बिर्याणी आहे.
पोरं आहेत, उत्साही पोरं आहेत. टायगर इथे जेवतोय, टायगरच्या मित्रांचं जेवण तिकडे बनतंय. चला आता तीन वाजलेत आणि मला व्हिडिओ एडिट करायचा आहे, तर मी आता व्हिडिओ एडिट करते. साडेतीनला आपला व्हिडिओ घे जातो ना. चला कुठे गेलाय, किती जण आलीत? हे काजळं बिजळं कुठे?
काजळ्याला आणायला चाललोय मी.
हा
तो हे बघ, यांच्यासोबत येत नव्हता.
हात घालला असता माझ्या हातात धरला असता.
हो
हे मग जा ना घेऊन ये त्याला.
थांब ना, घारीला एक देतो ना बिचारा, मग सगळे येतील.
अरे टाकशील माझ्या अंगावर समीर. आणि हा बिचारा माझा. ए सर्वांना कागदात दे हा, पण कागदात दे, कागदात पिशवी दे बघ, ते तिकडे बघ चक्या बिक्या तिकडं.
बाबा आली बघ घारी. हा थांब, मी काजळ्याला घेऊन आलो.
तर हे बघा बिर्याणी आपली तयार झालेली आहे मस्तपैकी. हे बघा तो भरून बिर्याणी, हळद नाही टाकली आणि मीठही नाही टाकलं. हळद टाकायला लागत होती पण विसरलो, जाऊ द्या चला, चुकीला माफी असावी, नाहीतर परत मला कोणी कमेंट करतील की टर्मरिक नाही टाकली, तर लक्षात राहिले नाही म्हणून. हा काळूया जेवायचं आहे ना, जेवायचं आहे ना तुला पण, तुला पण, तुला पण, तुला पण, तुला पण, हा तुम्हाला पण. हा चल ना, ए चल ना लवकर. नाही टायगर चल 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 इकडे ये. नाही नाही टायगर आतमध्ये ये, चल. अरे नाही आता कसे आले बघ. देऊ नको खायला, देऊ नको.
देऊ नको ना.
काय जा, अरे जा ना, नाही बघ ना.
तो लय शहाणा आहे, तो लय हुशार आहे, तो यांच्यासारखे येडा नाही.
<laughs> देऊ नको, देऊ नको, देऊ नको.
ए ए बॅक जम्प.
चला चला, त्यांना शिटी मार ना, मध्ये येतील.
अरे ते घाबरतात गे बे.
ये बे येड्याला घाबरतात, तेच बरं आहे.
भात कमी आणि चिकनच जास्त आहे.
अरे मग भात कमी, ते चिकन चिकन खातात, भात खात नाहीत.
हा, भात कमीच टाकलाय. चिकन किती आहे माहिती का? साडेचार किलो आहे.
साडेचार किलो आणलंय त्यांनी ते बघ.
हे पाच किलो पकडून चला, त्यांनी जास्त पण टाकले.
मी देऊ का जाऊन काजळ्याला?
अरे एक दोघांना सांगते ना,
कोण दोघं? त्याच्यासोबत दुसरं कोण नाही खाऊ शकत, तो एकटाच खाणार.
ते बाकीचे आहेत ना ते, त्यांना कोण देणार? त्यांना पण सोबत घेऊन चल ना. ए या गोमुख्या ते ताड घे चल.
एवढं मोठं हम्म तिघ जण एका ताटात कसे खातील?
हा मग त्यांना नको बिचारे, ती तिघ जण आहेत आणि एकट्याला एवढं देणार. अरे थोडं थोडं दे असं.
हे मिल
थांब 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 थांब, इकडे इकडे.
हा एकटा लाडाचा काय. आणि फेकू नको खाली, हा मातीत टाकू नको. हा ठेव, खातील ते सगळे.
ताटात ठेवलंय, खाऊ दे ना. ते तिथून जा येणार नाहीत. आता येडीला दे, ए दे येडीला, चला येडी या.
आम्ही व्हिडिओ काढतो.
हा येडी या.
बाबा तो रुसून बसलाय बघ त्यात.
हा बघ, हा बघ, हा बघ कसं तुटून पडलाय.
आबा आज साठ रुपये आठ रुपये खातोय. खाऊ दे, खाऊ दे.
खाऊ दे त्याला बिचाऱ्याला. ए हिला पण दे रे जास्त अजून परत एकदा. पिल्लांची आई बघा, तुम्ही विचारत होते ना पिल्लांच्या आईला काय झालं, ही बघा मस्त आहे, चांगली, खाऊन पिऊन मस्त आहे. त्यांची फेवरेट बिर्याणी आहे ना.
माझ्या आजची
<laughs> आचारी बघा किती भारी आहे.
काहीच नाही त्याच्यात, मीठ मसाला काही नाही अशी.
कोणा कोणाला जर बिर्याणीची ऑर्डर द्यायची असेल तर या आचारीला द्या, बिना मीठ हळद आहे ना. आणि हा बघ त्याच्या मागच आहे अजून.
काम करेल.
हा येडे या इकडं,
यालाच घेऊन जाणार मामा.
ये इकडे, तिला ठेव इथे, तिला ठेव, हा टोप इथे ठेव.
हा थांब, ह्याच्यात आहे अजून, ह्याला पण देतो ना.
अरे ये ना, तिला खाऊ दे बिचारीला रे.
हा तिला देणार आहे ना, मी थोडी खाणार आहे.
तू नाही खाणार पण ती पळते बघ ना कशी.
तिथून सगळं मुंड्यात घेऊन ये सगळं.
<laughs> मुंडीची बिर्याणी. तर अशा रीतीने आमची बिर्याणीची पार्टी संपन्न झालेली आहे. सर्व डॉग्स चांगले पोट भरून जेवलेत, अर्धे जेवतायत अजून तिथे ते बघा आहे. आणि बरेच म्हणजे सगळ्यांना पुरलं जेवण असं झालंय. आणि या गोऱ्याचं काय पोटच रिकाम आहे नुसता, गोऱ्या काही हेच नाही, बसला इथे येऊन. आता तुम्ही म्हणाल की ताई टायगरला का नाही दिलं, तर टायगरला तर घरात दिलं मगाशी मी जेवण, पण कसं आहे टायगरला जर मी बाहेर आणलं असतं ना आता, तर तिकडचे जे आहेत ना बाकीचे डॉग्स जे काजळ्या बिजळ्या, त्यांना टायगरनी उभं केलं नसतं, कारण टायगरचा आणि त्यांचा वादविवाद आहे, तुम्हाला तर माहिती आहे, टायगर त्यांना जवळ करत नाही. इथले इथले फक्त त्याचे फ्रेंड गोऱ्या येडा येडी एवढेच, आणि तिकडच्या दो दोन चार फिमेल आहेत त्याच असं. आणि त्या तिकडचं मैदान सोडून इकडे येत नाही, म्हणजे तिकडचा रस्ता सोडून, आणि हे इकडचं सोडून तिकडे जात नाही असं आहे. म्हणजे टायगर जातो पण हे इकडचे जात नाही, त्यामुळे टायगरला मी इकडे आणलं नाही असं. म्हटलं टायगरला आताच राहू दे, नाही ते बिचाऱ्यांना तो खाऊ देणार नाही, सर्वांना भुकला की मग ते बिचारे पळून जातील असं. तर चला मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.